झिंग या चित्रपटाचा टीझर प्रेक्षकांच्या पसंतीस तमाशा म्हणजे काय या एका प्रश्नाभोवती गुंपलेला झिंग या मराठी चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित झाला असून काही तासातच तो सोशल मीडियावर प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे टीझरमध्ये चरचरीत लावणी ढोलकीची थाप पायातले घुंगरू आणि रसिकांना भावणारी नटरंगी नार अशा तमाशातील विविध पैलूंचं आकर्षक चित्रण करण्यात आलं आहे यामुळे तमाशा नेमका कशा रंगाने नटलेला असतो याची प्रेक्षकांना जिवंत अनुभूती मिळाली या, या पार्श्वभूमीवर गावातील कथा पुढे सरकते वडिलांचं अपूर्ण स्वप्न असलेल्या तमाशाचा फळ उभारण्यासाठी तो कसा संघर्ष करतो हे या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे विशेष म्हणजे या चित्रपटातील सर्व कलाकार नवोदित असूनही त्यांच्या अभिनयाची झलक टीझरमध्येच प्रेक्षकांना भावली आहे गाण्याच्या काही ओळींचा समावेश टीझरमध्ये करण्यात आला असून आता संपूर्ण गाणी आणि लावणी पाहण्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली आहे झिंग हा मराठी चित्रपट ड्रीम अल्टन प्रोडक्शन व रेडब्रिक्स मोशन पिक्चर प्रस्तुत असून दीपक पेटकर आणि सौरभ किरण कुमार कुंभार हे निर्माते आहेत दिग्दर्शन अमित वाल्मिकी कोळी यांचे असून पद्मनाभ गायकवाड यांनी संगीत दिले आहे लावणी किंग म्हणून प्रसिद्ध असलेले आशिष पाटील यांनी नृत्य दिग्दर्शन केले आहे छायाचित्रण प्रताप जोशी यांनी केले आहे नमस्कार माझं नाव तेजल शिंदे मला सांगायला आनंद होतो की एकोणीस सप्टेंबरला आमचा झिंगा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे आणि या चित्रपटामध्ये मी मंजुळा नावाचा कॅरेक्टर केलेला आहे मंजुळा अशी आहे की ती गुंगरांवरती तिचं प्रचंड प्रेम आहे आणि घुंगरं म्हणजे तिच्यासाठी सर्वस्व असं तिनं मांडलेली ती मंजुळ आहे अगदी मंजुळ आहे जशी मी आत्ता दिसते अगदी तशीच आहे ती पण आणि तिच्या आईचं स्वप्न ती पूर्ण करते या चित्रपटामध्ये प्रत्येकाची झिंग आहे प्रत्येकाची जिद्द आहे की आम्हाला ही गोष्ट करायची आहे आजकाल आपण बघतोय की आपली लोककला कुठेतरी लपत चालली आहे किंवा गमवत चाललं आहे पण तर तीच लोककला आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय तमाशाप्रधान चित्रपटामधून ज्या चित्रपटाचं नाव मी आता सांगितलं आहे झिंग तमाशा म्हणजे बऱ्याच लोकांना माहीतच नाही की त्याच्यामध्ये गण असतो गवळण असते नांदी असते लावणी असते वग असं ह्या सगळ्या गोष्टी असतात पण हे बऱ्याच लोकांना कळत नाही किंवा समजत नाही आणि हेच आम्ही मांडायचा प्रयत्न करतो आहे आम्ही पूर्ण डिटेलिंगवरती काम केलेलं आहे की बाबा आ, ही गोष्ट कशी पोहोचवता येईल यासाठी आम्ही सर्व लोकांना भेटलेली म्हणजे आमची टीम भेटलेली आहे या चित्रपटाचं दिग्दर्शन अमित कोळी यांनी केले आणि याला असिस्टिकडे असिस्टन्स आणि याला असिस्टंट डिरेक्टर अक्षय मोरे आहेत सांगायला आनंद होतो या गोष्टीचा की आपला कराडचा पद्मनाम गायकवाड यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं आहे आमची सगळी गाणी आत्ता यूट्यूब चॅनलवर रिलीज आहेत सॅरेनो अप मराठीवर अडचणी सांगायचं म्हटलं तर एक प्रत्येकाची झिंग असते प्रत्येकाची वेळ असते तर त्या वेळेला त्या लोकांनी मदत के करणं बऱ्याच वेळा आम्हाला लोकांनी फसवल्याचं पण आम्ही अनुभवलं आहे की त्या त्या वेळेला तिथे लोकं आली नाहीत आणि त्यामुळे शूट आमचं थांबलं परत आम्हाला ते रिशूट करावं लागलं म्हणजे या मुलांनी जे चित्रपट केलेला आहे त्याच्यामागे फार मेहनत घेतलेली आहे बरेचसे प्रॉब्लेम आले त्यांना इवन कॉस्ट्यूमपासून म्हणजे की साडी लावणीची साडी ही कशी असावी आणि ती कुठं आम्हाला प्रॉपर शिवून मिळेल त्याच्यासाठी पूर्ण सांगली फिरणं कोल्हापूर फिरणं सातारा फिरणं हे आमचं चालूच होतं कारण जे आम्ही पारंपरिक द्यायचं बघतो त्याच्यासाठी आम्ही पूर्ण पारंपरिक लोकच बघितलेले आहेत की त्या त्याला साजेसं सुंदर सा आम्हाला दाखवतील आणि आम्हाला ते बनवून देतील अशा गोष्टी आहेत म्हणजे आमच्या गळ्यातलं ते कानातलं ते पायातलं घुंगरं ते जोडवी इथपर्यंत आम्ही बारकाईनं काम केलेलं आहे यामध्ये पण आम्हाला प्रचंड अडचणी आल्या कधी घुंगरं मिळाली नाहीत कारण कसं असतं चाळ आणि घुंगरं हे दोन प्रकार असतात तर आपल्या लावणीमध्ये आपण घुंगरं वापरतो चाळ वापरत नाही आहे तर मग ते चाळ कशी असतात किंवा ते घुंगरं कसे असतात ते शोधण्यापासून ते कोण बनवून देईल कोण ते विणून देईल प्रॉपर आम्हाला ते शोधा सुरू होती परत आम्ही आता नृत्य दिग्दर्शन जे आशिष पाटील सरांनी केलं तर आमच्याकडे दिवस कमी होतं आणि लावणी पटकन उरकायची होती तर दोन दिवसामध्ये त्यांनी त्या दोन्ही लावण्यात बसवलं आणि आनंद आहे की त्या दोन्ही लावण्यात आता प्रेक्षकांना आवडतात आणि चांगला रिस्पॉन्स येतो बऱ्याच अडचणी फेस केल्यात पण आमची झिंग होती आणि ते आम्ही आता एकोणीस सप्टेंबरला तुमच्यासमोर सादर करतो नमस्कार मी सौरभ कुंभार मी या फिल्मचा निर्माता आणि लीड कॅरेक्टर कॅरेक्टर करतो त्याचं नाव आहे किस्ना तर किस्नावर स्टोरी सांगाय झाली त्याचा कॅरेक्टर सांगायचं झालं तर तो एक गावातला मुलगा आहे साधा सिंपल मुलगा आहे जो त्यांचं घर सांभाळणं गुर आ, मसर शेती हे गोष्टी बघत असतो आणि ह्या पिक्चर पिक्चर स्टोरी सांगायचं झाली तर असे की लोककला आधारित महाराष्ट्राची जे पारंपरिक लोककला आहे त्याच्यावर आधारित पिक्चर आहे लावणी लावणीवर आता बघायला गेलं तर एक लावणी खूप सुंदर कलाकृती आहे काळानुसार वेगळ्या अर्थाने ते लोक घेत चालल्या आहेत आणि ते लोक वेगळ्या अर्थाने बघत चालले आहेत तर ते आपण ते न दाखवता आपल्या फिल्ममध्ये एक चांगली लावणी दाखवतोय लावणी सादर करतोय जे की लोकांना शंभर टक्के आवडेल आता आपले पाच गाणी बाहेर आहेत टोटल आठ गाणी आहेत तर ते पाच गाणी बाहेर आहेत जे की सारेगम मराठी या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील आणि तर एकोणीस सप्टेंबरपासून पिक्चर येतोय तर नक्की बघा आणि कसं वाटलं नक्की कळवा आणि ह्या विषयावर तुम्हाला चित्रपट करू का वाटला चांगला प्रश्न आहे आता तुम्ही बघायला गेलं तर साऊथ इंडस्ट्री हिंदी त्यांचं कसं असतं की ते त्यांच्या मातीतले पिक्चर बनवतात आणि ते लोकांना आवडतात तर आम्ही जेव्हा पिक्चरची स्टोरी निवडत होतो आमच्या टीमसोबत सगळे चर्चा व्हायची तर काय घ्यायचं लव्ह स्टोरी घ्यायचं आहे की अक्षय काय करायचं तर आमचं असं झालं की आपण आपल्या मातीतलं पिक्चर का निवडायचं आपली मातीतलं स्टोरी का निवडायची नाही तर आमचं मत मतं एकसारखे झाली आणि ते आम्ही निवडली आणि निवडायचं पण कारण असं होतं आम्हाला लोककला काहीतरी करायचं होतं जे की लोक पावत चालले लोक विसरत चालले तर नटरंग नंतर मला वाटतं आपलं एक पिक्चर असा येईल की नट म्हणजे नावणीवरील लावणी आधार पिक्चर येणार आहे तर तुम्ही बघू शकता की पाच गाणी बाहेर आहेत अजून तीन गाणी बाहेर येणार आहेत सारे मग मराठी या चॅनलवर गाणी आहेत तर तुम्हाला ते नक्की आवडेलच आणि कसं वाटलं नक्की सांगा आणखी सांगायला तर आमची फिल्म दोन हजार तेवीसला सुरू झाली जूनमध्ये तर आमचं एक अठ्ठावीसचा शेड्यूल होता अकरा दिवस सोडून नंतर आमच्याकडे अकरा दिवस सुटले नंतर पाऊस सुरू झाला नंतर पाऊस सुरू झाल्यानंतर आम्ही थांबवलो पावसाळा झाले पाऊस थांबवत थोडे त्याला महिना उलटून गेला दोन तीन महिने चार पाच महिन्यानंतर आमच्याकडे टीममध्ये एकतर अंतर्गत तर मग काही टीम बाहेर पडली मग काही टीम मोजक्या टीममध्ये बाहेर सुरू केलं परत वर्षानंतर परत पिक शूट झाली ते वर्षानंतर वर्षाचा वर्षाचा प्रवास खूप कठीण होता काही सदात मांडता येत नाही की पिक्चर अशा सिच्युएशन होते की पिक्चर थांबतो आहे की काय होणार नाही असं तर टीममुळं माझ्या फायनान्शियल असते इमोशनली या सगळ्या सपोर्टमुळे हे पिक्चर बाहेर करतोय आता सगळी नौखी कलाकार तुम्ही घेतला आहे आणि नोखी कलाकार घेत असताना संगीतकार तुमचे नौके आहेत कॅमेरामॅन तुमचे नौके आहेत बाकी सगळे नवीन असताना तुम्हाला कसं वाटते की तुम्हाला काय एवढं वाटतं की हा पिक्चर तुमचं सुपरहिट होईल असं बघायला गेलं तर सगळे नौके आहेत पण एक्सपिरियन्स आहेत म्हणजे कुणाकडं तर काम केलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं सगळे थिएटर आर्टिस्ट आहेत तुम्ही थिएटर बोलले तुलाही सगळे आर्टिस्ट असं की कोण नवीन नाही आहे तर त्यांचं ॲक्टिंग वाईज बघायला गेलं तर सगळे तुम्हाला बघायला मिळेल ते की चांगलं आहे असं कुठंही की नवीन आलं आणि काहीतरी ते असेल नाही परत डी ओ मी प्रताप जोशी आपला दोन सात हजार मित्रच आहे तर ह्याने आधी त्यांनी एक फिल्म केली होती शॉर्ट फिल्म, फिल्म जे की नॅशनल अवॉर्ड फिल्म आहे परत पद्मराव गायकवाड म्युझिक कंपोजर आहे ह्याच्यातून आधी बरंच कामं केलं आजी आतूनसोबत त्यांनी कामं केले आहेत तर त्यांनी चांगलं आहे गाजण्याचं गाज तुम्ही म्हटलं की एक गाजलंच का तर एक बप्पांचा आशीर्वाद आहेच आपल्यासोबत तर हो आता काही शेवटी प्रेक्षकांवर आहे की पिक्चर कसा उचलून धरतील ते प्रेक्षक नाराज होणार नाही हिची गॅरंटी मी देतो बोर होणार नाहीत स्टोरी आवडेल गाणी तर आवडणारच कारण आताच प्रतिक्रिया मिळते आम्हाला गाण्यांबद्दल तर नक्की आवडेल पिक्चर लोकांना नमस्कार मी मोहन राऊत झेंडमध्ये मी विलंग भूमिका केलेली आहे दोन वर्ष फिल्म बनवते कोणकोणत्या चित्रपटात काम केलं आहे याआधी मी मध्ये काम केलं आहे तर पिल्लू बॅचलर म्हणून एक माझी फिल्म आली त्याच्यामध्ये तुम्ही काम केलं आहे त्याच्यामध्ये अनेक दोन तीन सिनेमा झाले त्या अजून रिलीज नाही झाले म्हणजे एक जानू म्हणून असे आहेत आणि काशीनाथ का असेल बसला असेल असं खूप छोटं मोठं आमची एक महाराष्ट्रातल्या पूर्ण जनतेला एक कळकळीची विनंती आहे की आपला मराठी सिनेमा कुठंतरी कमी कमी पडत चालला आहे सो प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचं महाराष्ट्रातली जनता आम्हाला नक्कीच प्रेम देतील कारण आपल्या तमाशा जो आहे महाराष्ट्राची लोककला जपणारा आहे तमाशा आणि पिढ्यांनी पिढ्या तर तुम्हाला म्हणत नाही तमाशा सुरू आहे अलीकडच्या काळात फक्त की तमाशाला कुठंतर विलुप्त होत चाललेला आहे सो आता जी यंग पिढी आहे त्यांना तमाशा म्हणजे काय माहीत नाही म्हणजे तर यंग जनरेशनला कळेल की आधी तमाशा कसा का होता काय गोष्टी होत्या ह्यात कळतील आणि नक्कीच आवडेल सिनेमा नमस्कार मी शुभम चौधरी शिंग पिक्चरमध्ये मी राणा नावाचं कॅरेक्टर केलं जो गिरूचा सॉरी भूमिका पात्र करतो आणि साधा मोठं कॅरेक्टर आहे गावातला उन्हाळा दोस्त जे त्याला कशाची पडलेली नसते कोणी बोलेल तर लगेच जायचं मग गेला तर जायचं असा त्याचा स्वभाव आहे आणि मुळात त्याला स्वतःला स्वार्थ नाही घेतल्या गोष्टीचा किंवा काय नाही याच्यासाठी मी करतो ना त्यात मला आनंद आहे ही त्याची झिंका आहे एक स्वतःची झिंग आहे म्हणजे स्वतःचं असं त्याचं मतच नाही आहे तर त्याला सपोर्ट करायचा आहे म्हणजे त्याचा सामाजिक असा सपोर्टिव्ह स्वभाव आहे गावात आणि अशा या मित्रांची गोष्ट म्हणजे आहे तर ते तुम्हाला बघायला मिळणार झिंग जिद्द त्यांचं प्रत्येकाचे काय म्हणतो त्याला मैत्री निभावणं त्याची जी नाही असं म्हणू असं एक नामेकॅरेक्टर तुम्हाला अतरंगी वगैरे म्हणतात